राजेश विटेकर यांची नुकतीच महाराष्ट्र राज्याच्या विधान परिषदेवर आमदार म्हणून निवड झाली आहे. विधान परिषदेवर निवड झाल्यानंतर 22 जुलै रोजी आमदार राजेश विटेकर हे परभणी शहरात प्रथम आले होते. या प्रसंगी परभणी शहरातील नागरिकांनी त्यांचे जल्लोषात स्वागत केले. शहरातील माजूलाला मित्र आहे मंडळाच्या वतीने त्यांची भव्य लाडूतुला करण्यात आली. तसेच या प्रसंगी माजी महापौर प्रताप देशमुख यांचाही शाल व पुष्पहार घालून स्वागत करण्यात आले. या सत्कार समारंभाप्रसंगी उबेद चाऊस, उमर चाऊस, मेहराज कुरेशी, टिका खान, शेख सिराज, समीर पोलाट, मुसाभाई नागाने, सय्यद जुबेर, मुस्ताक शेख, बशीर अहमद आदींसह माजुलाला मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता माबूद खान, परभणी.
जो विटेकर दादा को एमएलसी मिली, अजय दादा ने उनका शब्द फाड़े, नहीं तो वो खासदार रहते थे आज परभणी जिले के. उनको एमएलसी दे के उनके साथ न्याय किया गया है और वो एक बहुत अच्छा नेता है पाथरी मतदार संघ के और महाराष्ट्र के प्रवक्ते बनाए उनको. इंशाल्लाह वो बहुत आगे तक जाएंगे. हमारी दुआ है उनके साथ, हम सब साथ में है उनके, महायुति के है वो हमारे. और तो टाइम नहीं मिला बोल के हमने बहुत शॉर्टकट में प्रोग्राम लिए.
दादा का
इंशाल्लाह हम आगे बहुत बहुत सारे अलग अलग बड़े बड़े प्रोग्राम हैं और अच्छे से करेंगे. आज जो लाडू तोला करे उनको पद मिली है, खुशी है कि एक युवा नेता हमारे इसमें से एक आया, उसको न्याय मिला, नीचे से ग्राउंड लेवल से आया, उसको ऊपर वालों न्याय करे, इस वास्ते हमको खुशी है. इस वास्ते हमने आज उनका लाडू तोला करे और इंशाल्लाह आगे भी उनके साथ रहेंगे. अच्छे से अच्छा जो जो भी अच्छे काम हो रहे परभणी जिले के विकास के लिए, उसमें हम हमेशा एक कदम आगे रहेंगे उनके साथ. ऐसा हुआ कि इसमें इलेक्शन जो होंगे, जैसा जो भी पार्टी तय करेंगी, जो हालात बनेंगे, इंशाल्लाह वो हिसाब से जो हमारा पूरा ग्रुप है वो हम बैठ के वालों हमारी चर्चा करेंगे, उसके बाद डिसीजन लेंगे.
चे परभणी जिल्ह्याचे, ज्यांच्या घराण्यापासून त्या परभणी शहरामध्ये मुस्लिम समाजामध्ये आणि सर्व समाजाला घेऊन चालणारे असे आमचे नेते, माजी उपमहापौर तथा माजी सभागृह नेते आणि सज्जूलाला मित्रमंडळ व तय्यबा मेन्शनचे सर्वे सर्वा सय्यद समी उर्फ माजूलाला यांच्यातर्फे परभणी जिल्ह्यामध्ये, परभणी शहराला जे परभणी जिल्ह्यामध्ये राजेशदादा विटेकर यांना विधान परिषदावर यांची नियुक्ती झाल्याबद्दल त्यांनी आज त्यांच्या राहते घरी भरपूर भव्य दिव्य एक स्वागत केला आणि त्यांच्या पुढच्या वाटचालसाठी त्यांना शुभेच्छा दिली. आणि मी आमच्या माजूलाला यांच्या बाऱ्यामध्ये आपल्याला एक चार मनमध्ये सांगतो की त्यांचा स्वभाव कसा आहे की जमीन अच्छी है, आसमान अच्छा है, जमीन अच्छी है, आसमान अच्छा है, हम अच्छे तो सारा जहान अच्छा है. बड़े सुकून से नींद आती है मुझे, तेरी हवेली से मेरा मकान अच्छा है. जय हिंद.